मुंबईत एका बाजूला मनपाकडून CBSE, ICSE बोर्डाच्या शाळा सुरू केल्या जात असताना दुसऱ्या बाजूला मराठी माध्यमांच्या शाळेकडे मात्र मनपाचं लक्ष आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. दादरच्या नायगावमध्ये मुंबई मनपाची न्यू naigaon म्युनिसिपल शाळा जमीनदोस्त झाली आहे. Naigaon भागात ही शाळा बागशाळा या नावाने ओळखली जात होती. 2016 ते 17 मध्ये लाखो रुपये खर्चून या शाळेच्या डागडुजीचं काम करण्यात आलं होतं. पण त्यानंतर अचानक कोणतीही पूर्वकल्पना न देता 2021 साली ही शाळा जमीनदोस्त करण्यात आल्याचं पालकांचं म्हणणं आहे. शाळेच्या नवीन बांधकाम प्रकरणी पालिकेकडून काहीच हालचाली नाहीत. मागील 3 वर्षांपासून शाळा बंद असल्याने त्याचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. घराजवळची शाळाच बंद झाल्यानं आर्थिक ऐपतीच्या बाहेर जाऊन कॉन्व्हेंट शाळांमध्ये मुलांना पाठवावं लागतंय.
आज ही आमची सर्वात जुनी शाळा, म्हणजे आम्ही लहान असतानासुद्धा आहे, त्याच्या अगोदरची ही शाळा आहे. ती आज आम्ही ह्या शाळेत शिकलो. ही जर शाळा जर असती, ह्या शाळेमध्ये म्हणजे हिंदी मीडियम होते, तेलुगू मीडियम होतं, मराठी मीडियम होतं, प्लस नाईट शाळा चालायची इथे. पण आज ह्या शाळेत इथे हे सर्व परिसर तोडून आज किती वर्ष झाली इथे या शाळेचं, म्हणजे आमची आज ही ह्या शाळेत आमच्या मुलांची नातवंड इथे असती तर आज आम्हाला त्यांचं भवितव्य इथे घडवलं असतं. पण आज ना इलाजाने आम्हाला म्हणजे इंग्लिश शाळेत या आजूबाजूच्या शाळेत टाकायला लागते आणि हे कसं सोयीस्कर होतं आणि आमच्या म्हणजे मध्यमवर्गीयांना ते कमी बजेटमध्ये व्यवस्थित झालं असतं. पण आज ना इलाजाने आम्हाला सगळीकडे बाहेर जाऊन त्यांना शिक्षण द्यायला लागते.
बागशाळेचा हा मुद्दा मनसेने उचलून धरला होता. शाळेच्या डागडुजीचा खर्च करून देखील अचानक धोकादायक इमारत घोषित करून शाळा का पाडली, असा प्रश्न शाळेचे माजी विद्यार्थी आणि या विभागातले मनसे विभाग संघटक सचिन भाकरे आणि वडाळा विधानसभेचे माजी अध्यक्ष आनंद प्रभू यांनी यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले.
ही शाळा 2016 या कालावधीमध्ये रिपेअरिंग करण्यात आली आणि उत्तम प्रकारे ही शाळा रिपेअरिंग करण्यात आली. <clears throat> 2022मध्ये या कालावधीमध्ये शाळा तोडण्यात आली स्ट्रक्चरल ऑडिट करून. असं काय कारण होतं की तुम्ही शाळा रिपेअरिंग डागडुजी केल्यानंतर तुम्हाला ती धोकादायक तुम्हाला ती घोषित करावी लागली, ती धोकादायक झाली, असं नेमकं काय कारण होतं? बरं, ह्या शाळेमध्ये जवळपास 1001 विद्यार्थी शिकत होते. आता तुम्ही माझ्या मागे बघताय, ही जी शाळा आहे या शाळेची ही अशी अवस्था आहे. ही खाजगी कंत्राटदाराच्या घशात गेलेली शाळा आहे. आज इथे अनेक विद्यार्थी या परिसरात बहुतेक भाग हा सगळा मध्यमवर्गीय कुटुंब असल्यामुळे ह्या शाळेचा या इथला भागातला विद्यार्थी शिक्षणासाठी जाणार कुठे? कारण त्यांना खाजगी शाळेमध्ये शिक्षण घेणं काही बऱ्याचशा पालकांना परवडत नाही. मग अशा वेळी पर्याय उरतो काय?
अशी शाळा होती. या ठिकाणी अन्यत्र असलेल्या शाळा ह्या सर्व ट्रस्टच्या किंवा कॉन्व्हेंट शाळा आहेत, ज्या सर्वसामान्य मराठी माणसाला परवडणाऱ्या नाहीत.
जर अशा वेळेस एखादी चांगली शाळा, जे अफोर्डेबल शाळा, महानगरपालिकेची शाळा, जिकडनं बरेचसे उच्च शिक्षित विद्यार्थी इकडनं होऊन गेलेले आहेत, ती असली असती तर ह्या भागातल्या जनतेला भरपूर याचा फायदा झाला असता. पण आज 4 ते 5 वर्ष उलटून गेली तरी देखील ह्या वास्तूचं कुठेही भूमिपूजन झालेलं नाही आहे. महापालिका अधिकाऱ्यांकडे जेव्हा आम्ही ह्याच्याबद्दल शहानिशा करायला जातो, पत्रव्यवहार करतो, तेव्हा समाधानकारक उत्तर दिलं जात नाही आहे की बाबा नेमकं हा ठराव कुठल्या ह्याच्यावरती आहे, कधी ह्याच्या कामाची सुरुवात होणार, ह्याच्यासाठी किती निधी उपलब्ध करून दिले आहेत. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत प्रशासन असून दे किंवा शासन असून दे, हे खरंखर गांभीर्याने ह्या विषयाकडे बघतायत का, हा खरं सर्वसामान्य जनतेच्या मनातला हा प्रश्न आहे या ठिकाणी.
शाळेची इमारत ज्या जागी होती त्या जागेवर सध्या एक खाजगी विकासक त्याचं बांधकामाचं सामान ठेवण्यासाठी वापरत आहे. त्याच जागेत दारूचे रिकामे कॅन देखील पडून आहेत आणि याकडे लक्ष द्यायला पालिका प्रशासनाला सवडच नाहीये. जर काही शाळा असती तर या भागात राहणाऱ्या पालकांनी दुसऱ्या शाळेचा पर्याय शोधलाच नसता. त्यामुळे शाळेच्या जागेवर शाळा होणार का की आणखी एक भूखंड विकासकाच्या खिशात टाकला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.